माझं नाव शैला सुभाष शेडबाळे, मी अब्दुलाटहून बोलते. मला हे लिंक डॉक्टर शीतल चौगले दिल्यात. मला मी 18 वर्ष मी इकडे फिर तिकडे फिर या दवाखान्यात फिरत होते, तरी पण मला काय गुडघ्यात लई कळ होतं, मला लई म्हणजे लईच होतं, अतिच होतं मला गुडघ्यात. मग आता मी जॉईन होऊन आता 10 महिने झालं. आता मला आता एवढं चांगलं वाटतं, गुडघ्यातलं कळ कमी झालंय. खरं म्हणजे चिडचिड लई करत होते, चिडचिड पण लई कमी झालंय. आणि सकाळी 9 गोळी, संध्याकाळी 9 गोळी खात होते मी. मग आता काय गोळी नाही, बीपीची गोळी पण बंद झाली माझं. मग आता मग मस्त आहे मी, छान आहे मी आता.
ओके.
तुम्ही
शैलाताई, सगळ्यात मेन महत्वाचं, चिडचिडचा आणि याचा काय संबंध आहे तुमच्या गुडघ्याचा?
हा. मग गुडघ्यात कळ येत होतं म्हणून का चिडचिडपणा होत होतं ना.
हा, येस.
हा.
आणि वजन किती कमी केलं? ते गुडघ्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला वजन किती कमी झालं?
25 किलो कमी झालं. 25, 6 महिन्यात.
किती दिवसात? 6 महिन्यात 25 किलो कमी केले. ओके. वजन कमी करायसाठी काय काय प्रयत्न करत होता?
लई केले मी, लई लई गुडघ्यासाठी पण आणि वजनासाठी पण. इकडचं औषध घे, तिकडचं औषध, हुबळीला गेले, उडपीला गेले, तरी पण मला काहीच फरक पडलं नाही. मग शतायुषमध्ये कसं आले तुमचं सगळं ऐकून हे करून मला प्रसाद सरांचं वर्षावर मला <laughs> मार्गदर्शन त्यांनी छान वाटलं मला.
उडपीपर्यंत?
होय, उडपीला जात होते महिन्याला महिन्याला मी.
बर, ओके, भारी.
तर शतायुषमध्ये आल्यापासून मला प्रसाद सरांचं, पद्मजाताईंचं, तुमचं मार्गदर्शन छान मिळालं मला.
9 गोळ्या
तेव्हापासून मस्त आहे.
हा, 9 गोळ्या कुठल्या कुठल्या बंद केल्या? सकाळी 9, संध्याकाळी 9.
गुडघ्यावरच होतं ते आठवड्याला. होय, गुडघ्यावर सुद्धा आठवड्याला 2 इंजेक्शन करून घेत होते मी कोल्हापूरला.
बर, ओके. वजन 25 किलोचा लोड काढला त्या गुडघ्यावरनं, त्याच्यामुळं आपलं गुडघा वाचणारच ना. 101% गुडघ्याला किती भारी फील होणार आहे.
होय होय.
येस, चलो जोरदार क्लॅपिंग करू आपण. आता डॉक्टर म्हणाले आता लई फिरतात, कारण पहिला गुडघा दुखायला लागल्यावर फिरायचं चालायचं कमी होतंय ना, त्याच्यामुळे.
होय, कुठंच जात नव्हते मी, कुठं म्हणजे कुठं जात नव्हते मी घर सोडून. मला साधं खाली शॉपमध्ये दुकानमध्ये जायचं म्हणजे म्हणजे एवढं जीवावर येत होतं. आता खालीवर खालीवर सारखं करते मी आता.
हा, खाली दुकान आहे आणि वर घर आहे त्यांचं, आणि या स्वतः पण त्याच्यावर लक्ष देत आहेत.
हा.
हो, चलो जोरदार क्लॅपिंग करू आपण शैलाताईंसाठी.
होय होय.
काम करता करता आणखी खूप लोकांच्या आरोग्यावरती काम करायला लागले, चांगल्या लोकांना आरोग्य देण्यासाठी काम करतायत. तर आपण जाऊ Trishala ताईंकडं. Trishala ताई, माईक अनम्यूट.
माझे नाव Trishala सुदर्शन संकांना. आरटीओ नाही मी. ही लिंक आम्हाला अश्विनी मॅडम आणि अरुण सरांच्याकडून मिळाली. शतायुषी फॅमिलीमध्ये आले, जॉईन झाले म्हणजे माझ्या मिस्टरांच्या वाढलेल्या वजनामुळे. त्यांचे वजन 99 kg होते.
शतायुषी फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यावर त्यांचे वजन 75 झाले. ते कशामुळे झाले? सकल संतुलित आहारामुळे झाले. त्यांचा अगोदर वजन कमी करण्याचे खूप प्रयत्न केले होते, पण वजन कमी काही होत नव्हतं. जिरा पाणी, लिंबू पाणी घेत होतं, तरी पण काय उपाशी राहिले तरी पण काय त्यांचं वजन काही कमी झालं नाही. या सकल संतुलित आहारामध्ये आल्यावर, म्हणजे शतायुषी फॅमिलीमध्ये आल्यावर सकल संतुलित आहार चालू केल्यामुळे त्यांचे वजन कमी झाले. नियमित व्यायाम चालू केले. माझा पण शुगरचा त्रास होता. तो 5-6 वर्षे शुगरचा त्रास होता माझा पण. आणि काय केलं तर कमी होत नव्हतं. 250-300च्या खाली कधी शुगर कमी येत नव्हते. ह्या सकल संतुलित आहार घेतल्यामुळे माझं बी शुगरचं म्हणजे कंट्रोलमध्ये आलेले आहे.
खूप छान. आणि सरळ पूर्ण फॅमिली इतका सुंदर वर्कआउट सगळे मिळून सकाळी करत असतात. काय काय वर्कआउटचा काय अनुभव आहे Trishala ताई?
खूप छान अनुभव आहे. आम्ही लवकर उठत नव्हतो सकाळी, तरी पण आता दररोज लवकर उठून वर्कआउट पण करतोय. आम्ही सगळी पूर्ण फॅमिली करतोय वर्कआउट. आमच्या दोन्ही सुना पण करत्यात, आम्ही दोघं पण करतोय आणि आमच्या मुलासनी पण डायनोशेक चालू केले आम्ही. मुली आमच्या सुनासनी पण सगळं शेक चालू आहे.
ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू. पूर्ण फॅमिलीचा सुंदर एक्सपिरियन्स आहे. वर्कआउटच्या बॅचला तुम्ही आला असाल तर तुम्हाला लक्षात येईल, पूर्ण फॅमिली वर्कआउट करत असते. बघा, पूर्ण फॅमिली वर्कआउट करत असते. मला फक्त मला एकट्याला आरोग्य नकोय, माझ्या पूर्ण फॅमिलीला आरोग्य हवंय. हे जेव्हा खरं होईल ना तर तेव्हा, कारण मी एकटाच काहीतरी करत असतो ना, समजा मी दररोज आपला फ्युएल इंटेक करायला लागलोय, एवढा सकस संतुलित आहार घ्यायला लागलोय आणि माझ्या घरी जर आज पोहे बनले आणि कोणीतरी थोडेसे खा म्हटले तर आपलं मन विचलित होऊ शकतं. पण आपण सगळे जोडीने गोडीने पूर्ण फॅमिली जर असे हेल्दी सगळं घेत असू आणि खात असू आणि वर्कआउट करू, म्हणजे एक्सरसाइज वगैरे, तर याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. कारण आपण जे सांगतो ते आपली फॅमिली ऐकत नाही, आपण जे करतो त्याचं अनुकरण करत असते आपली पिढी, पुढची पिढी असू दे. तर सुनांसहित आपल्या मुलांसहित त्या पूर्ण फॅमिली वर्कआउट करत असतात, व्यवस्थित फ्युएल इंटेक करत असतात आणि त्याच्यामुळे हे असे अमेझिंग रिझल्ट त्यांच्या फॅमिलीत आलेले आहेत आणि त्यामुळे ते इतरांना सुद्धा तसं आरोग्य देण्यासाठी काम करतायत. तर पूर्ण संकांना फॅमिलीचं Trishala ताईंचं अभिनंदन.